नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. चालू आहे आपला महाशिवरात्री स्पेशल, परत एकदा घेऊन आले आहे मी तुमच्यासाठी महादेवांसाठी काहीतरी खास. तर त्याआधी सगळ्यांनी चॅनल जरा शेअर करा, जास्तीत जास्त लोकांनी बघा. का तुम्हाला ताई आवडत नाही आहे का की तुम्ही ताईचे व्हिडिओ कमी बघताय? तर सगळ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सगळं काही करा. सबस्क्रायबर वाढू देत आपले, आहो तिथंच आपण का राहत आहोत याचा विचार करा. तुमची ताई पुढं जावी अशी तुमची इच्छा नाही आहे म्हणून तुम्ही शेअर करत नाही आहे आणि म्हणून तुम्ही व्हिडिओ बघत नाही आहे. या गोष्टीवर मी खूप सारी नाराज आहे. तर चला, हर हर महादेव नाव घेऊन तुम्हाला जर माझ्याकडचे कोणते प्रोडक्ट्स हवे असतील, रोज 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 छान ऑफर आहेत, कम्युनिटी एकदा चेक करायला विसरत जाऊ नका. त्यातनंही मी संध्याकाळी ऑफरचे व्हिडिओ टाकत जाईल, पण महाशिवरात्र तोवर मला दुसरं काही सुचणार नाही की तुमच्यापर्यंत जेवढे मला उपाय पोचवता येतील तेवढे पोचवायचं काम मी करणार आहे. तर आज आहे आपला भाग तीन, महाशिवरात्रीसाठी काय स्पेशल. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे रेसिपी, ती सुद्धा पंचामृताची. शास्त्र काय सांगतं, कसं पंचामृत महादेवांना आवडतं, कसं पंचामृत प्रत्येक अभिषेकाला करावं, महादेवांनाच असं नाही तर प्रत्येक ह्याला काय काय प्रमाणात पंचामृत करावं ह्याची रेसिपी आज तुम्हाला मी सांगणार आहे. की आपण शक्यतो लेडीज घरात काय करतो, एक वाटी घेतो, त्यामध्ये दूध घालतो, त्यामध्ये हे घालतो, ते घालतो, ते घालतो, हलवतो आणि देऊन टाकतो. सत्यनारायणाची पूजा असेल नाही तर काही असेल तरी सुद्धा आपण याच प्रकारे करतो. शास्त्रानं त्याला कोणता आधार दिला आहे, शास्त्रानं त्याला कोणतं माप दिलं आहे याचा विचार आपण कधी करत नाही. पण आजपर्यंत माहीत नव्हतं, यापुढं माहीत झालेलं आहे. तर पंचामृत करताना या प्रकारे पंचामृत करत जा, म्हणजे ते परमेश्वराला प्रिय असतं असं समजा. तर काय घ्यायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा पंचामृत करताना एखादा काचे सॉरी चांदीचा बाऊल घ्यावा. चांदीचा बाऊल नसेल तर स्टीलचा सुद्धा चालेल आणि जे कुठलं आपल्याकडे अवेलेबल, कारण आपण पितळेत आणि तांब्यात पंचामृत करू शकत नाही, म्हणून स्टीलचा किंवा चांदीचा बाऊल घ्यावा आणि त्यामध्ये सगळ्यात प्रथम घालावं ते गाईचं तूप एक चमचा. तूप पातळ करून घ्यायचा, गाईचं तूप सगळ्यात पहिल्यांदा घालायचं एक चमचा, त्याच्यावर घालायचं. आता ह्याचं प्रमाण तुम्ही याच प्रकारे वाढवू पण शकता. त्याचप्रमाणे लगेच घालायचं ओरिजिनल मध दोन चमचे, त्याच्याच बरोबर लगेच घालायची खडी साखर ही चार चमचे. थोडीशी क्रॅश तुम्ही करू शकता खलबत्त्यामध्ये त्याला, पण त्याचा पूर्ण पावडर वगैरे करायची नाही. पंचामृतामध्ये खडी साखर ही लागलीच पाहिजे, त्यामुळं फार मोठी खडी साखर असेल तर थोडीशी खलबत्त्यावर किंवा लाटण्यानं वगैरे त्याला बारीक करा आणि ती चार चमचे खडी साखर घाला. आठ चमचे घालायचं आहे आपल्याला दही. आता या सगळ्याला शास्त्राने सांगितले देशी गाईचं वापरा, पण ते आजकाल आपल्याला शक्य नाहीये. तर जे काही असेल किंवा गाईचं दूध मिळत असेल तर ते घाला, नसेल घरातलं सगळं मान घाला आणि देवाला मानून घे म्हणून सांगा. तर आठ चमचे दही घालायचं आहे आणि पाचवा आयटम घालायचा आहे तो म्हणजे सोळा चमचे दूध. ही झाली योग्य पद्धत. परत मागं जावा आणि व्यवस्थित ऐका आणि याच प्रकारे पंचामृत झालं पाहिजे यापुढं सगळ्यांचं ही गोष्ट लक्षात ठेवा. हे स्वतः दिलेलं आहे शिवमहापुराणामध्ये, अनेक ग्रंथांमध्ये पंचामृताची ही रेसिपी याच प्रकारे केली जाते. पण आपण चूक करत होतो आजपर्यंत तर सुधरा, नसेल करत तर खूप छान, काही प्रॉब्लेम नाहीये की या प्रकारचं पंचामृत. पंचामृतामध्ये आपण गूळ घालतो तर त्याऐवजी खडी साखर ही परमेश्वराला जास्त पसंत आहे, त्यामुळं खडी साखरेचा वापर करा. ती ओरिजिनल साखर येते आणि खडी साखरच देवाला दिली जाते, ना की आपली साधी साखर. पंचामृतामध्ये सुद्धा साधी साखर घालण्यापेक्षा खडी साखर घाला आणि या प्रमाणात पंचामृत करून महादेवांच्या समोर ठेवा, अगर कशाच्याही समोर नैवेद्याला ठेवा. बघा त्याच्यामध्ये काय स्वाद आहे, बघा त्याच्यामध्ये काय आशीर्वाद आहेत महादेवांचे ते. तर शिवरात्रीपासनं सुरुवात करा, कायमस्वरूपी आपण जोवर जिवंत आहे तोपर्यंत याचप्रमाणे पंचामृत आपण करायचं आहे. पंचामृत करून स्नान घालणं हे सुद्धा योग्य आहे आणि एक एक गोष्टीनं स्नान घालणं हे सुद्धा योग्य आहे. राशीप्रमाणे घालायचं असेल त्यावेळी एक एक गोष्टीचं घालावं, पण आपले सा आपल्याला अभिषेक करायचा आहे, देवळात जायचंय, वेळ नाहीये, चमचाभर पंचामृत टाकून आपल्याला माघारी यावं लागेल, अशा वेळी पंचामृत हे याच प्रकारे करा. घरात अभिषेक करा, देवळात करा, कुठेही करा, पण पंचामृत याच प्रकारे करा. त्यावर शास्त्र सांगतं पंचामृत हे आपल्या स्किनसाठी अतिशय उत्तम आहे. छोट्या मुलांना त्यामधली खडीसाखर वगळून त्याच्याऐवजी पिठी साखर, खडीसाखरेची केलेली पिठी साखर त्यामध्ये घालून जर आपण जन्मजात मुलांपासनं जर ह्याचं स्नान त्यांना घातलं तर त्यांची स्किन ही ओव्हर सॉफ्ट आणि काय काय त्याचा म्हणजे सांगू तुम्हाला, पंचामृत फेशियल तुम्ही पाच पाच हजार रुपयाची बाहेर जाऊन करतात, तर ह्यातलं पंचामृत तुम्ही एकदा लावा चेहऱ्याला. आता ही ब्युटी टिप्स नाहीये पण हेच सत्य आहे, तेच तुम्हाला सांगते. एकदा चेहऱ्याला लावा, ते वाळू दे, त्याच्यावर दुसरी लेअर लावा, ते वाळू दे, त्याच्यावर तिसरी लेअर लावा आणि ती लेअर पंधरा मिनिटं ठेवा आणि नंतर अगदी कोमट पाण्यानं चेहरा धुवून टाका. कोणत्याही फेशियलची मसाज करा धुवायच्या आधी, कोणत्याही फेशियलची गरज नाही. आपल्या स्किनसाठी एवढे पंचामृताचे फायदे आहेत. पूर्वीच्या काळी राणी, राजा, महाराजा हे दह्या दुधात स्नान करायचे, तर त्याचं कारणच हे होतं की त्या राण्या एवढ्या सुंदर दिसायच्या, ते राजे एवढे सुंदर दिसायचे. आजकाल महागाईमुळं आपण कुणाला काही करू शकत नाही, पण त्यातनंही थोडंसं चमचा चमचा जमलं तर निदान मुलांच्या वाढदिवसा दिवशी तरी त्यांना पंचामृतानं स्नान घालावं. त्यात जर तुमच्या मुला मुलींची स्किन तुम्हाला चांगली हवी असेल, पोटातनं सुद्धा बेबी आपण डेव्हलप करू शकतो पंचामृत पिऊन. शास्त्र सांगतं रोज जर प्रेग्नंट असाल तर रोज एक वाटी जर तुम्ही पंचामृत पिलात तर तुमचं मूल हेल्दी होतं, त्याची स्किन चांगली होती, त्याचे हेअर चांगले होतात, त्याची बुद्धी चांगली होती, त्याचे डोळे तेज होतात, त्याची बुद्धी तेज होती. तर पंचामृत पिणं हे फार जुन्या काळापासनं म्हणजे माझ्या आजीसासूंपासनं चालत आलेले हे आहे की गर्भवती स्त्रीनं एक वाटी पंचामृत रोजच्या रोज प्यावं. बघा, पंच अमृत नाव दिले त्याला अमृत, तर हे किती जणांना उपयोगी आहे, किती रोगांवर उपयोगी आहे. रोज एक चमचा पंचामृत जरी घेतलं तरी आपली पाची तत्व ही स्थिर राहतात आणि आपला प्रगती व्हायला मदत होते, आपली बॉडी नीट राहायला मदत होते. हेल्थ चांगली असली तर वेल्थ पळत येते आपल्या मागं, हे कायम लक्षात ठेवा. तर या प्रकारच्या पंचामृताचं फेशियल, या प्रकारचं पंचामृत गर्भवती स्त्रीनं, या प्रकारचं पंचामृत महादेवांना, या प्रकारचं पंचामृत प्रत्येक देवाला आजपासनं याच रेसिपीनं याच प्रमाणात सगळ्यांनी तयार करायला सुरुवात करा. व्हिडिओ कसा वाटला यासाठी भरभरून कमेंट करा, प्रत्येकापर्यंत पोहोचू देत व्हिडिओ, थोडेसे प्रयत्न करा ताईसाठी तुम्ही, आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. काही जर तुम्हाला हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, भरपूर साऱ्या ऑफर तिथं चालू आहे. थोडासं महादेव असताना मला प्रोडक्टची माहिती देणं माझ्या डोक्यालाच हे येत नाहीये, फक्त महादेव म्हणजे महादेव एवढंच माझं आता ह्याच्यापर्यंत चालेल. तर करा, व्हिडिओ कसा वाटला हे मला सांगा आणि परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत हर हर महादेव.